गद्दारांसाठी आता मातोश्रीचे दरवाजे बंद आहेत असं संजय राऊत यांनी ठाकरेंना सोडून गेलेल्यांना ठणकावलेलं आहे. गद्दारांना घेतलं तर निष्ठावंतांचा अपमान होईल असंही राऊत म्हणाले. तर खरा गद्दार हा राऊत असून तुमच्याकडे आहेत तेच आधी सांभाळा असं प्रत्युत्तर शिरसाट यांनीही दिलं आहे.
कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाहीत. दरवाजा ठोका, दारात बसा, छाती पिटा, गद्दारांना दरवाजे उघडे नाहीत. जर आम्ही भविष्यात गद्दारांसाठी दरवाजे उघडे ठेवले तर मला असं वाटतं जे निष्ठावान, स्वाभिमानी, प्रामाणिक जनता आणि शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एकत्र झालो आहोत, हा त्या जनतेचा आणि त्या स्वाभिमानाचा अपमान ठरेल.
टीका करताना संजय राऊत असे म्हणाले, गद्दारांना पुन्हा एंट्री नाही.
अहो, गद्दार कोण आहे ते ठरवणार कोण आहे? ते स्वतःच गद्दार आहेत. त्यांनी उबाठा गट संपवला, त्यांनी शरद पवारांचा गट संपवलाय आणि खऱ्या अर्थाने घेतलेली सुपारी त्यांनी जा- परिपूर्ण निभावलेली. म्हणून खरा गद्दार हा संजय राऊत आहे. म्हणून आम्हाला कोणी गद्दारी न- स्वाभिमानच्या गोष्टी शिकवू नयेत आणि आम्हाला जायची नाही. तुमच्यामधले जे आहेत त्यांना सांभाळा. तेही आता एक दोन तीन दिवसामध्ये आमच्याकडे येण्याची शक्यता आहे.